हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर चला मग आपण आज कृष्णाजीचा मळा बघणार आहोत. तर कृष्णाजीचा मळ्यामध्ये भरपूर माऊलींनी, गजानन महाराजांनी भरपूर असे चमत्कार केले होते. अर्थातच कृष्णाजीचा मळा कुठे आहे? शेगावलाच. तर चला मग आपण हा कृष्णाजीचा मळ्यामध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी दाखवणार आहेत की कृष्णाजीचा मळा आधी कसा होता आणि आता कसा होता, म्हणजे आता कसं आहे, किती चेंजेस झाले त्याच्यामध्ये, आपण ते सगळं बघूया. चला मग. तर कृष्णाजीचा मळा अगदी मंदिरापासून जवळच येतो. मी पूर्ण व्हिडिओ कसं यायचा हा टाकलेला आहे आधी, अगदी पायी पायी येऊ शकतो. आणि इथे बघा हे बोर्ड लिहिलेलंच आहे कृष्णाजीचा मळा म्हणून. तर रिक्षाने पण येऊ शकतात, ज्याला माहिती नाही तो रिक्षाने येऊ शकतो, पण अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरच असा कृष्णाजीचा मळा आहे. आम्ही भक्तनिवासला जी रूम केली होती त्या रूमच्या खिडकीच्या बाहेर अगदी म्हणजे जवळच दिसत होता हा कृष्णाजीचा मळा. तर काही नाही, फक्त पूल वगैरे ओलांडला की तिकडच्या साईडला कृष्णाजीचा मळा आहे, खूपच जवळ आहे, काही लांब नाही. आणि डिटेल माहिती मी माझ्या चॅनलला आधी टाकलेली आहे. तर आज मी दाखवणार आहे की कृष्णाजीच्या मळ्यामध्ये किती चेंजेस झाले, किती बदल झाला आहे, आधीचा कृष्णाजीचा मळा कसा होता आणि आता कसा आहे, तर ते मी सगळं तुम्हाला आता दाखवणार आहे. चला आपण करूया आता एंट्री. तर जय GajananMauli. तर हे बघा, इथे कृष्णाजीच्या मळ्यामध्ये सुरुवातीलाच गेल्याबरोबर आपल्याला पाय वगैरे धुण्यासाठी नळ आहे आणि आपण तिथे पाय धुतल्याशिवाय मध्ये जायचंच नाही कुठल्याही मंदिरामध्ये. पाय वगैरे धुवायचं, प्यायचं पाणी आणि पाय धुवायचं, हे दोघंही नळ इथे आहेत. तर हे बघा, हे आहे पाय धुण्यासाठीचा नळ आणि त्याच्या तिकडूनच पिण्याच्या पाण्याचा नळ आहे, आपण पाणी पण पिऊ शकतात. तर हे बघा, एंट्री केल्याबरोबर मध्ये अगदी कृष्णाजीच्या मळ्यामध्ये पूर्ण पॅकिंग केलेली आहे. आता हे पूर्ण असं पॅक केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. झाड आहे खूप सुंदर असं लांब, खूप जुनं वृक्ष आहे आणि इथे पूर्ण पॅक केला आहे हा एरिया. आजूबाजूला म्हणजे मध्ये जायला जागाच नाही आहे जवळजवळ असं. हे बघा, पूर्ण असा पॅक केला आहे हा एरिया. तर हे बघा, खूप छान असं मळा आहे हा, अगदी हिरवंगार आहे आजूबाजूला आणि इतकं प्रसन्न वाटतं ना. आणि अर्थातच शेगाव म्हटलं म्हणजे तिथल्या संस्थांची स्वच्छता अप्रतिम. आता इथे सुद्धा ही स्वच्छता चालू आहे. बघा, त्यांनी सगळं झाडझूड केली आणि पूर्ण ह्या झाडाचे पानं वगैरे पडलेले सगळे आवरलं.
पण इथे आता झाडाच्या आजूबाजूला पण पूर्ण बघा गोल पाईप लावून पूर्ण पॅक केलं आहे, म्हणजे कोणीही मध्ये एंट्री करणार नाही. आणि त्याच्या इकडे गवताच्या इकडून सुद्धा हा पूर्ण असा पाईप लावले, पूर्ण कंपाऊंड वाळलंय त्यांनी की मध्ये कोणीही जाणार नाही असं पूर्ण असं पॅक केलं आहे. आणि मी नंतर म्हणजे आधी काय होता, कसा होता हा कृष्णाजीचा मळा हे सुद्धा मी व्हिडिओच्या पुढे टाकलेला आहे, तो पूर्ण बघा, तुम्हाला कळेलच आधी कसा होता आणि आता कसा आहे. तर मी हा सगळा आत्ताचा हा दाखवते बघा, इथे पूर्ण पॅक केलं आहे त्यांनी, आधी हे पॅक नव्हतं. आणि मंदिरामध्ये सुद्धा बघूया आपण काय आहे ते. तर जय GajananMauli, गणगण गणात बोते. बघा मंदिरामध्ये एंट्री केल्यावर सुद्धा आता हे पूर्ण पॅक केलं आहे त्यांनी, पूर्ण पाईप लावले. आणि हे बघा पूर्ण हा पाईपाचं असं कंपाऊंड केलेलं आहे त्यांनी इथे. तर हे पूर्ण पॅक केलं आहे समोर, म्हणजे माऊलींच्या अगदी समोरच येऊन बसायचो आधी. आधीचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघा तुम्ही. जय GajananMauli. खूप छान वाटतं इथे आल्यानंतर, अगदी मन प्रसन्न होतं. कृष्णाजीचा मळा मंदिरापासून अगदी काही लांब नाही, खूपच जवळ आहे. तुम्ही जेव्हा पण शेगावला जाल तेव्हा कृष्णाजीच्या मळ्यात नक्की जा. आणि माऊलींनी भरपूर असे चमत्कार कृष्णाजीच्या मळ्यामध्ये केलेले आहेत, भरपूर तिथे लिहिलेलं आहे कोणते कोणते चमत्कार केले काय, तर ते सगळं असं लिहिलेलं आहे तिथे. तर हे बघा माऊलींच्याच इकडे साईडला महादेवाची पिंड आहे ही. तर आधी आम्ही जेव्हा गेलो होतो तर तेव्हा हे पूर्ण ओपन होतं, मध्ये मंदिरामध्ये जाऊन आम्ही पूजा केली होती आणि तो सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे. पुढे तुम्ही पुढे पूर्ण जेव्हा व्हिडिओ बघाल तर तेव्हा तुम्हाला दिसेलच ते की आम्ही मध्ये कसे बसलो होतो, कुठे होतो. तर आता पूर्ण पॅक केलं आहे, म्हणजे मध्ये मंदिरात आपल्याला जाता नाही येणार. आणि ही जी महादेवाची पिंड आहे ही प्रत्यक्ष प्रगटलेली पिंड आहे, अगदी साक्षात्कार झाला होता. तर ते सगळं इथे लिहिलेलं आहे. तुम्ही जेव्हा पण जाल तेव्हा शांततेत कृष्णाजीच्या मळ्यात पूर्ण हे डिटेल वाचा, सगळी माहिती तिथे आहे. आणि अर्थातच माऊलींचे भरपूर चमत्कार आपल्याला माहितीच आहे. तर ही महादेवाची पिंड बघा प्रत्यक्ष प्रगटलेली आहे. ही सगळ्यात मोठे माऊलींचा हा चमत्कार होता की ह्या मंदिरामध्ये कृष्णाजीच्या मळ्यामध्ये तर ही महादेवाची पिंड प्रगटलेली आहे असा. तर हा आधीचा व्हिडिओ दाखवते मी आता. आधीच्या व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे जेव्हा ते पॅकिंग केलेलं नव्हतं, पूर्ण ओपन होता कृष्णाजीचा मळा. हे बघा तुम्ही बघू शकता. तर इथे पूर्ण बघा अशा पद्धतीचा होता हा मळा आणि अगदी हिरवंगार होतं तेव्हाही, आतासुद्धा हिरवंगारच आहे. अर्थातच माऊलींची ह्या मळ्यामध्ये खूप मोठी कृपा आहे की इथलं पाणी हे कधीही कमी होणार नाही असं सांगितलेलं होतं. बघा किती सुंदर असं हिरवेगार झाडं आहेत. अगदी आम्ही मे महिन्यातच गेलो होतो, उन्हाळ्यात अगदी असं हिरवंगार वातावरण असतं, अगदी गारवा वाटतो इथे, संध्याकाळी अगदी प्रसन्न वाटतं.
तर पूर्ण मळा तेव्हा ऊसाने भरलेला होता, म्हणजे ऊस लावलेला होता तेव्हा. मागच्या वेळेसचा हा व्हिडिओ आहे. आणि चला आपण आता करूया मंदिरामध्ये एंट्री. मंदिरामध्ये हे बघा, इथे आता आपण मागच्या आधीचा स्टार्टला जेव्हा टाकला तेव्हा बघितलं की इथे पूर्ण पाईप वगैरे लावलेलं होतं झाडाच्या आजूबाजूला. तर आता याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की इथे पाईप वगैरे काहीच नाही. हे बघा, हे ते झाड आणि आता बघा इथे पाईप वगैरे काही नाही, खूपच मोकळं आहे. आणि इथे अक्षरशः थोडं ऊन कमी झालं की लोक मस्तपैकी आरामात ह्या गवतावर बसलेले असतात. हे बघा, ह्या आधीचा हा भाग आहे, किती ओपन आहे ना हा भाग, आता पूर्ण पॅक केलं आहे. तर हे बघा, इथे भरपूर सावलीला इथे लोक बसलेले आहेत. आणि हे बघा मंदिरामध्ये पण आता मागच्या वेळेचा हा व्हिडिओ आहे, तर यात मंदिरातही नाही लावलेले ते पाईप वगैरे. आत मंदिर पूर्ण ओपन होतं आणि आता पूर्ण पाईप वगैरे लावले गेलेले आहेत. जय GajananMauli, गणगण गणात बोते. हे बघा माऊलींच्या पादुका, हा आधीचा व्हिडिओ आहे मागच्या वेळेसचा. तर आम्ही मंदिरामध्ये पूजा केली होती, मी तुम्हाला आधी स्टार्टलाच सांगितलं, दाखवलं की इथे आता पूर्ण पाईपाने पॅक केलं आहे, मंदिरात एंट्री नाही आहे. तर आम्ही बघा आधी जेव्हा गेलो होतो तेव्हा मंदिरामध्ये पूजा केली होती. मंदिरामध्ये जाऊन अक्षरशः म्हणजे माऊलींच्या हा एक जो चमत्कार होता की तिथे प्रत्यक्ष महादेवाची पिंड प्रगटलेली आहे. त्या पिंडीला आम्हाला हात लावता आलं होतं आणि आम्ही त्यांचं दर्शन घेऊन नमस्कार केला होता. तर आताच्या व्हिडिओमध्ये आधी जो स्टार्टला दाखवलं तर त्यात नाही आहे बघा, म्हणजे एंट्री नाही आहे, मध्ये नाही जाऊ देत, आता फक्त लांबूनच पूजा करू देतात. तर आता हा आधीचा व्हिडिओ आहे, तर त्यात मंदिरामध्ये जाता येत होतं. तर असं वाटत होतं थोडा वेळ इथे मस्तपैकी बसावं, खूप छान. हे बघा, मी जे बोलली ना की पूर्ण माऊलींचे जे काही चमत्कार आहेत तर ते इथे सगळे लिहिलेले आहेत. ब्रह्मगिरीला जी प्रचिती आली तर ते इथेच होतं. आणि घोड्याविषयी पण भरपूर असे आहेत ना, जवळजवळ 10-12 चमत्कार आहेत इथे माऊलींनी ह्या का कृष्णाजीच्या मळ्यामध्ये घडवलेले आहेत. हे बघा, पूर्ण मंदिर ओपन होतं तेव्हा अगदी इथून तिथून, आणि हे पूर्ण ओपन आहे, काहीच पाईप वगैरे काहीच नाही आहे. तर हे जे आले होते ब्रह्मगिरी आणि त्यांचे शिष्य वगैरे, तर ते सगळं कसं झालं होतं काय, तर ती पूर्ण डिटेल माहिती इथे दिलेली आहे, लिहिलेली आहे. मी जो आधीचा व्हिडिओ टाकला आहे तर त्यात ती माहिती मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. तर तुम्हाला जर ती माहिती पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला जाऊन ती बघू शकतात का, पूर्ण डिटेल माहिती टाकलेली आहे. तर मी आज तुम्हाला दाखवते की आधीच्या कृष्णाजीच्या मळ्यात आणि आत्ताच्या कृष्णाजीच्या मळ्यात काय बदल झाला, तर तो फक्त बदल दाखवते. तर आधी हा पूर्ण मंदिर जे होतं पूर्ण ओपन होतं, तिथे कुठेच काहीच पाईप वगैरे किंवा पॅकिंग नव्हती की कुठे बंधन नव्हतं कुठे जायचं. आता सगळं बंद केलं आहे त्यांनी, बऱ्याच ठिकाणी नाही जाऊ देत. आणि आम्ही समोरच माऊलींच्या समोरच येऊन बसलो होतो की तिथे पाईप वगैरे नव्हते, त्याच्यामुळे समोरच येता आलं, बसता आलं होतं आम्हाला. आणि आता तिथे पूर्ण पाईप लावले होते, पाईपाच्या तिकडून बसू शकत होतो पण मध्ये पाईप नव्हते तेव्हा. आणि आता पाईप आहे. आता भरपूर चेंजेस झाले कृष्णाजीच्या मळ्यात. आणि पुढे हे बघा, हे आत्ताच आहे हा पाईप लावलेला. आम्ही जेव्हा बसलो होतो तर तेव्हा तो तिकडून बसलो होतो तेव्हा पाईप नव्हते. तर आता मी तुम्हाला दाखवला की हे बघा पूर्ण मंदिराचं पॅकिंग केलेली आहे. मंदिराच्या मध्ये नाही जाऊ देत, पण लांबूनच आता नमस्कार करतात, मध्ये नाही जायची बंदी आहे, मध्ये फक्त ते पुजारी वगैरे जाऊ शकतात. तर आता खूप चेंज झाला आहे कृष्णाजीचा मळा. तर पुढे पण मी दाखवते अजून पुढे कोणता कोणता चेंजेस झाला आहे ते. हे बघा, इथे भरपूर फुलांनी खूप छान सजवताय, महादेवाची पिंडीला खूप छान करताय. तर चला मग हे मी आता जो दाखवते हा आताचा पोर्शन आहे. कृष्णाजीच्या मळ्यात माऊलींचं जे मंदिर आहे त्याच्या साईडने आणि मागच्या साईडने आता हे पूर्ण पाईप वगैरे लावलेले आहेत. तर हे पूर्ण पाईपच पाईप लावलेले आहेत, म्हणजे आपल्याला त्या हिरवळीवर बसता नाही येत. खूप छान होतं तिथे आधी बसता यायचं, आराम करायचे, बरेच जण लांबून थकून यायचे, पायी पायी यायचे, बसायचे. आणि झाडाच्या आजूबाजूला पण पूर्ण पाईपांनी पॅकिंग केली की झाडालाही कोणी हात लावू शकत नाही, असं पूर्ण असं पॅक केलेलं आहे. हे पूर्ण पूर्ण पॅक आहे. तर ही आहे मंदिराच्या बाजूची जागा, एंट्रीच्या अपोजिट साईडला म्हणजे उजव्या हाताला. तर हे बघा, इथे बसण्यासाठी पण छान व्यवस्था आहे. मागच्या वेळेस पण होती आणि आता जरा जास्तच वाढवली बसायसाठी व्यवस्था. तर हा आहे मळा कृष्णाजीचा, पूर्ण हा लांबपर्यंत भरपूर असा मळा आहे. आता तिथे ऊस वगैरे लावलेले आहेत, पिकवलेलं होतं, शेती वगैरे काहीतरी लावलेलं आहे. आणि आधी जे होतं ना, तर आधी हा पाईप वगैरे नव्हते, इथे पूर्ण ओपन होतं. आणि आता हे पूर्ण पॅकिंग झालेलं आहे, पूर्ण आजूबाजूला फक्त ओपन आहे. जिथे आपले स्टाईल वगैरे लावले आहे तेवढा जागा फक्त आपल्या भक्तांसाठी जायला, फिरायला, बसायला जागा मोकळी आहे. तर इथे बसण्यासाठी पण व्यवस्था खूप छान आहे. आपण थकून येतो लांबून, एखाद्या वेळेस पायी पायी येतो तर इथे आरामात बसू शकतो, आराम करू शकतोय. बघा बरेच जण आरामात बसलेले आहेत. तर इथे माऊलींनी भरपूर असे चमत्कार दाखवले होते. इथे इतकं प्रसन्न वाटतं ना, अक्षरशः की मी शब्दात सांगू शकत नाही. खूपच छान प्रसन्न असं वाटतं. बराच वेळ इथे थांबावंसं वाटतं, बसावंसं वाटतं, पण कसं असतं ना वेळेचं बंधन. आणि हे बघा संध्याकाळचा देखावा खूप छान वाटतंय आणि इथून सुद्धा माऊलींचं पूर्ण दर्शन होतंय. इथे असे बाग केले त्यांनी की तिथे बसल्यानंतर आपल्याला माऊलींचं दर्शन होईल असं इतकं खूप सुंदर असं वातावरण आहे. संध्याकाळी खूप छान वाटतं. आणि संध्याकाळी इथे सुद्धा 7 वाजता आरती होते गजानन महाराजांची, सकाळी पण होते. तर हे बघा आता हा संध्याकाळचा खूप सुंदर असं वाटतंय. पूर्ण सूर्याचे किरण त्या झाडांवर पडले तर तो कलर बघा किती छान वाटतोय. अगदी प्रत्यक्ष खूपच छान वाटतो, कारण व्हिडिओमध्ये ती क्वालिटी थोडी वेगळी होत जाते, त्याच्यामुळे समजत नाही, पण प्रत्यक्ष अगदी खूपच सुंदर असं वातावरण आहे. भरपूर लोक येतात. हे बघा माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसेल की सूर्याचे किरणने खूप छान वाटतंय. अगदी संध्याकाळचा देखावा खरंच अप्रतिम आहे. इतकं सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं की मी तुम्हाला सांगू शकत नाही. खूप छान असं वातावरण आहे, खूप छान शांतता, अगदी प्रसन्न वातावरण, कोणाचाही आवाज नाही, गोंधळ नाही, काही नाही. अगदी शांततेत आपलं खूप छान दर्शन होतं माऊलींचं. अगदीच खूपच छान वाटतं इथे. तर हे बघा संध्याकाळचं माझ्या चेहऱ्यावर पूर्ण असं ऊन आलेलं आहे. खूप छान वाटत होतं. तर हा आहे आधीचा व्हिडिओ.
पहिले हे मंदिर होतं, नंतर तिकडून बांधलेलं आहे ते एवढं मंदिर आहे.
बघा इथे पूर्ण ओपन आहे मागच्या साईडने, गजानन महाराजांच्या मंदिराच्या मागच्या साईडने. तर हे इथे पूर्ण असं ओपन आहे. हा बघा हे कलशचं दर्शन खूप छान होतं. तर हा पूर्ण पोर्शन ओपन होता. हे जे जाळ्या लावल्या आहे, ह्या जाळ्या पूर्ण ओपन होत्या. इथे सुद्धा काहीच लावलेलं नाही, हे सुद्धा ओपनच आहे. आणि इथून महादेवाचे पिंड दिसते बघा पूर्ण, ते सुद्धा ओपनच आहे. हे सुद्धा पूर्ण ओपन आहे, इथे सुद्धा काहीच नाही. मी हा अक्षरशःमध्ये व्हिडिओ केलेला आहे. आणि इकडे सुद्धा आहेत ह्या जुन्या अगदी दगडी पादुका आहेत खूपच. तर हा पूर्ण पोर्शन ओपनच आहे इथे सगळा. आणि हे पहा इथे सुद्धा असं पूर्ण मोकळं मोकळं आहे, खूपच छान असं वातावरण. तर आधी मंदिराच्या मागच्या साईडला ज्या जाळ्या लावल्या आहेत त्या फक्त जाळ्याच लावलेल्या होत्या आणि बाकी पूर्ण ओपन होतं. पूर्ण हे बघा, हे मागच्या वेळेचाच आहे हे हा देखावा पूर्ण. हे पहा मागच्या वेळेस पूर्ण असं ओपन होता हा एरिया. पहा इथे पाईप वगैरे लावलेले नाही, झाडाच्या बाजूला आहे. इथे बरेच जण बसलेले राहायचे. हे पहा इथे झाडाखाली बघा किती जण बसलेले आहे, खूपच मोकळं मोकळं वातावरण आहे. हे पहा इथे झाडाच्या आजूबाजूला जे पण बांधलंय त्याच्या आजूबाजूला मस्तपैकी बसले लोक.
तर हे पूर्ण असं ओपन एरिया होता हा आधी, आपण त्या गवतावर जाऊन बसू शकत होतो आणि मध्ये साईडला जी ओपन जागा होती, हा पाईप आधी हा पाईप नव्हता, म्हणजे हा आधीचाच व्हिडिओ आहे, तो ओपन होता अर्धा. तर त्या पाईपाच्या ओपनमधून आम्ही इकडच्या साईडला आलो, जिकडे मळा लावलेला होता, ऊसाची शेती वगैरे होती. तर तिथे येऊन आम्ही बरेच व्हिडिओ रील बनवले होते मागच्या वेळेस. तर हा तेव्हाचाच व्हिडिओ आहे, मागच्याच रील आहे. हे पूर्ण इकडे येऊन हे बघा पूर्ण ऊसाची शेती आहे. आम्ही मध्ये येऊन पूर्ण व्हिडिओ केले होते आणि आता पूर्ण पॅक असल्यामुळे आम्हाला व्हिडिओ करता नाही आले. मागच्या वेळेस आम्ही भरपूर असे व्हिडिओ केले होते ह्या शेतामध्ये, आम्ही भरपूर एन्जॉय केलं, तर खूप छान वाटत होतं. तो मळा पूर्ण ओपन असल्यामुळे खूप त्या हिरवळीवर आम्ही भरपूर असे व्हिडिओ केले होते. हे ते मागचेच व्हिडिओ आहे, खूपच प्रसन्न वाटत होतं. असं वाटत होतं भरपूर असे इथे व्हिडिओ करावे आणि तुमच्याबरोबर शेअर करावे, पण आता पूर्ण पॅक झालं आहे तिथे. तर आधी कृष्णाजीचा मळा म्हणजे मळासुद्धा पूर्ण ओपन होता, मंदिराचा भाग तर होताच, पण मळ्यातही जाता येत होतं मध्ये, तिथे काही बंदी वगैरे नव्हती. तर आता नाही जाता येत. आता आम्ही तिथपर्यंत गेलो पण मध्ये पूर्ण कुलूप वगैरे लावून पॅक केलेलं होतं त्यांनी. आणि मी जो मागचा भाग दाखवला तुम्हाला की मागच्या भागामध्ये आधी पूर्ण ओपन होत्या, फक्त जाळ्याच लावलेल्या होत्या आणि बाकी ज्या तिथे दगडी पादुका वगैरे ठेवलेल्या आहेत त्या, तर त्यासुद्धा पूर्ण ओपन होत्या. मध्ये मी व्हिडिओ केला होता. तर आता तिथे पूर्ण हे बघा काच लावले, तिथे पूर्ण पॅक केलं आहे. आणि जे ते ह्या ज्या जाळ्या होत्या त्यांनाही बाहेरून पूर्ण हे पहा पूर्ण असे काच लावून पॅक केलं आहे, पूर्ण पॅकिंग केलेली. कारण बरेच जण काही मध्ये काही फेकत असेल, काही अडीअडचण येत असेल तर काही किडे वगैरे झुरळ वगैरे असं पण जातात, तर त्याच्यामुळे हे पूर्ण असं पॅक केलं आहे त्यांनी आता. आणि योग्यच ते खूपच छान वाटतंय. हे बघा हिरवळीवर आणि गवतावर तर खरंच खूप छान वाटतं. आणि हा बघा माऊलींचा कलश, किती प्रसन्न वाटतंय. संध्याकाळचं वातावरण अगदी अप्रतिम असं वातावरण वाटतं इथे. इथे जरी इकडे पॅक केलेलं असलं तरी वातावरणमध्ये काहीच बदल नाही. खरंच खूप सुंदर आणि प्रसन्न वातावरण आहे. अर्थातच.